गरीब ब्लॉगर, गरीब ब्लॉगर.
इथं आलोय, चपलीचा भोसडा केलाय माझ्या. आज आज नाही शेवटचा दिवस, उद्या शेवटचा दिवस.
त्या निरोप द्यायचा आहे.
नाही जाऊ परत चपलीची बघा. एवढे गरीब दिवस आले तरी युट्यूब चालवते. हाय भावानो, कसं काय? सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही सर्व भांडूपचे गणपती बघायला चाललोय नाईट आउटला. थांबा आधी गाडी जाऊन द्या. हां, सर्व नाईट आउटचे गण अरे माईक आणला पाहिजे होता रे आई जाऊली. तर सर्व नाईट आउटचे गणपती बघायला चाललोय. तर सर्व तुम्हाला मी गणपती दाखवतो. तर असंच व्हिडिओमध्ये बनून राहा.
शेवटचा दिवस आहे.
आज आज नाही शेवटचा दिवस, उद्या शेवटचा दिवस.
त्या निरोप द्यायचा आहे.
पटकन बसली.
लवकर पाठवतो. आता आम्ही पोचलो इच्छापूर्तीला.
तो गेला आधी.
चल,
यावेळी मूर्ती आल्या का रे?
दर टायमाला बसलेले असतात.
घे तू, घे घे.
आम्ही पण पाय पडतो, तुम्ही पण पडून घ्या.
चला चला चला. तर भावानो, आता तुम्ही जो गणपती बघितला तो इच्छापूर्तीचा होता. तर इच्छापूर्ती करत करत आता आम्ही साहिलला चाललोय. तर तुम्हाला साहिलचा गणपती पण दाखवतो. तर भांडूपमध्ये खूप गणपती बसतात हा. बाकी आवाज असेल तर जरा इयरफोन लावून ऐका. ओम साईचा गणपती आहे भावांनो, ओम साईचा,
नरदास नगर.
नरदास नगर ओम. हा ते
आमचे अध्यक्ष ब्लॉगिंग आहे,
गणपती दाखव ना झूम करून.
पुढे नाही लागणार. इथे पण मजा आहे उद्या विसर्जनला.
आता आम्ही आलो आणि गाडीची पण आहे झवली आहे. बाकी फुल एकदम पावर गणपती बा गणपती तुझी आई झवली बाकी इथं काकांनी. चप्पल तोडली आईची.
दाखवलं दाखवलं मी. गरीब ब्लॉगर, गरीब ब्लॉगर.
इथं आलोय, चपलीचा भोसडा केलाय माझ्या.
आम्हाला पण घे. दादा.
तुम्ही बघितला तो ओम साईचा राजा का भावानो? इथं नरदास नगरच्या खाली ओम साईचा राजा आहे, ह्याच्याच खाली साहिलचा गणपती आहे.
ओम साईचा राजा, ओम साईचा राजा.
हा ओम साईचाच राजा, ह्याच्याच खाली आपला हाय कोणता साहिलचा राजा. आता आम्ही तो बघायला चाललोय. तर असेच व्हिडिओ मध्ये बनून राहू इथपर्यंत आलात तर.
आता आम्ही आलोय साहिलचा गणपती बघायला. असा मला बोललाय की हा साहिल साहिलचा गणपती मध्ये डेकोरेशन पॉवर असा हा बोललाय.
हम्म, नाही जाऊ परत चपलीची बघा, एवढे गरीब दिवस आले तरी युट्यूब चालवतोय.
पहिला
तर भावांनो, साहिलचा गणपती झाल्यानंतरला आपण चाललोय साई विहारला. एक मिनिट थांबा काय जरा मला वाईड अँगल चेक करू द्या. हा, साई विहारचा साई विहारच्या गणपतीला चाललोय आता साहिलचा गणपती बघून. तर साहिलचं डेकोरेशन इथपर्यंत एंड होतंय आणि ही जी पुढची लाइटिंग बघताय ना तुम्ही, तिथून साई विहारची लाइटिंग चालू होते. म्हणजे आमच्या इथं एकदम आहे ना जागोजागी गणपती बसले ना, बाकी एकदम एकशे एक मूर्त्या, ह्याने अलग बनवलं तर ह्याने अलग. हे बघा, हे साई विहारचं डेकोरेशन आहे, गेट बीट काय नाही, डायरेक्ट. तर तुम्हाला डायरेक्ट आता साई विहारची मूर्ती दाखवतो. तर चला भावांनो, इथं साई विहारला आलेलो आहे आम्ही. तर साई विहारची ही जी मूर्ती आहे, ही जी मूर्ती आहे ती उचलून नेतात हा भावांनो, उचलून. एवढं इथे चढ नाही ना, ही मूर्ती उचलून आतमध्ये नेतात. काय विषय रे आत?
लाईन आहे.
काय बोलतो, खूप लाईन आहे
नाही झालं, जायचं मग.
भावांनो, लाईन खूप आहे. म्हणजे दोन लाईन आमच्या पुढे आहेत अजून. तर पाय बिया काय पडलो नाही, तसंच निघालो. तेवढा टाइम नाही, घरी जाऊन झोपायचंय, उद्या कामाला जायचंय या लोकांना सगळ्यांना. तर मग निघालो तसाच.
तुला बेरोजगार समजतील.
<laughs> मी मला काम नाही, मी बिना कामाचा आहे. आपला सकाळी उठतो, आपला ब्लॉगिंग चालू करतो, इज्जतीत युट्यूबवर ब्लॉग टाकतो. काय बोलतो?
घे मग.
तर पाय बिया काय पडलो नाही, तसाच निघालोय आता. असंच खाली आपण कुठे जाणार आहे रे? आता उत्कर्षाला चाललोय आम्ही. उत्कर्ष, उत्कर्ष नगरचा राजा दाखवतो तुम्हाला आता. नाईट आउटला लालबागला जाऊन व्ही आय पी लाईनीत उभं राहणं तेवढी आपली एवढी लायकी नाही आपली, आणि साध्या लाईनीत उभं राहणार तेवढा आपल्याला टाइम नाही. दोन दोन तास एका लाईनीत उभे राहावा, तिकडे पण धक्काबुक्की करा, तेवढा आकडे आपल्याकडे तर अजिबात टाइम नाही तेवढा. म्हणून आम्ही आपलं साधं नॉर्मल भांडूपचे गणपती तुम्हाला दाखवतो.
शहाजी राजा विसरता कामा नये. लक्षात घ्या, कृष्ण गोकुळात वाढला, त्रिवार सत्य आहे, पण त्या कृष्णाला रात्री बारा वाजता यमुना पार करणारा वसुदेव बाप विसरता कामा नये. लक्षात घ्या. म्हणून सांगतो, ज्याला बाप कळला त्यानं संसाराचा ताप हरला आणि ज्याला आई कळली त्यानं पुण्याची कमाई केली. हे विसरू नका. एकदा जोरदार टाळ्या आपापल्या आई वडिलांसाठी होऊन जाऊ देत. बुवानी सांगितलंय की सध्या प्रकार बेकार घडलेले आहेत. बुवा, याला कारणीभूत पण ना कुठंतरी आपणच आहोत, बरोबर की नाही? पूर्वीची संस्कृती आज आपण वेगळी करत चाललेलो आहे.
आता आलो आम्ही उत्कर्षाच्या गणपतीला.
या ठिकाणी आईसाठी हे शंभर रुपयाचं पारितोषिक आहे, मनपूर्वक स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. काय आहे, अत्याचार जे बुवा होत आहेत ना, हे कुठंतरी थांबले पाहिजे. खरोखरच आमच्या महिलांना पंधराशे रुपयाची गरज आहे काय बुवा? नाही. माझा वैयक्तिक मत आहे, माझ्या बहिणीला, माझ्या बायकोला पंधराशे रुपयाची
हा कोकण नगरचा गणपती.
भावांनो, आता तुम्ही जो गणपती बघितला तो कोकण नगरचा होता.
कोकण नगरचं तर बाप्पाचं दर्शन झालंय
डेकोरेशन मला आवडला, डेकोरेशन एकदम फट्टे होतं, डेकोरेशन वन साइड. आता आम्ही चाललोय जमीन नगरला.
आणि आता आम्ही चाललोय आणि भांडूपची सर्वात मोठी मूर्ती जमीन नगरची.
नाही, जमीन नगरची कुठे, टेंभी पाड्याची.
नाही, जमीन नगरची सर्वात मोठी मूर्ती.
दोनशे एकावन्न.
अरे मूर्ती बोललो.
अच्छा मूर्ती, हा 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 ओके, जमीन नगर.
मूर्ती छोटी आहे.
बी कंटिन्यू. इकडचं तर दर्शन झालं,
हे हा हा रोहित आहे, हा सनी, मी सर्वेश, हा झाटू सोहम, हा आत्या, हा आत्या.
आता इकडचं दर्शन झालं, आता आम्ही चाललो कोकण नगरला. कोकण नगरचं तुम्हाला बाप्पा दाखवतो आणि डेकोरेशन दाखवतो थोड्याच वेळात, थांबा. हो
मराठा.
मराठा मित्र मंडळ. सॉरी, चलो रे फटाफट.
ए मराठी.
हा चल रे फटाफट. बाबा आता नाही. मराठा मित्र मंडळाचा राजा भवान मूर्ती पावर आहे बाकी. पकड रे.
आम्ही या टाकल्यासाठी थांबलेलो. हा टाकला कधीपासून येत होता आमचा.
आई जाऊले याला काय सांगू आता बेंच काय शिवी देऊ मला तीच सुचत नाही.
चालत यायचं ना.
मला मला काय
हा
लाडू
या
लाडू साठी गेले भाई लाडू. हा ए टाकला लाडू हवाय काय? तो लाडू ना आणला.
या बाप्पाचं पन्नास वर्ष होत. बस एकदा एकदा.
लाडू लाडू.
गणेश नगर.
गर्दी बघू शकता तुम्ही, गर्दी खूप.
भयंकर. असं आहे का? चल ना हो ना
आता डायरेक्ट बाप्पाच्या बाहेर पडूया.
ना साईडला ते बाण अशी साईडला असं पाहिजे होतं.
डेकोरेशन पॉवर आहे बाकी.
हे चालू आहे,
चालू आहे लावड्या. हा नवजीवनचा गणपती. आता बोलायला एवढी कॅपॅसिटी नाही, डोळ्यावर झोप आले माझ्या.
कॅपॅसिटी नाही आहे जावडा काय बोल
काय काय मोदक खातो ना लवडं, कॅपॅसिटी नाही. मग आता लास्ट उरलाय टेंबीपाडाचा गणपती. आणि तो टेंबीपाडाचा तिकडचा बघायचा का रे पुढचा त्या गल्लीतला?
नको
नाही ना, मग तो टेंबीपाडाचा एक उरला, तो तुम्हाला दाखवतो.
ना.
दोनशे एक्कावन्न टेंबीपाडा, टेंबीपाडाचा गणपती तुम्हाला दाखवतो. आता इथून लाइटिंग चालू होते.
खतरनाक ना. Two fifty one.
दोनशे एकावन्न आहेत रे, टू फिफ्टी वन नाहीत.
चला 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 चला.
करेक्ट टाइम आहे.
चला, कार्यकर्त्यांना सहकार्य करा, पुढे चालत राहा, पुढे चालत राहा. फक्त कोणी मूर्तीला हात लावू नका.
कुणाचा? तू पण व्हिडिओ काढतोय.
फ्लॅश नाही चालू झाली. हा, तर अं, अशा प्रकारे आमचे सगळे गणपती बघून झालेले आहेत. एक मेंबर गायब आहे रे.
तो बघ, तो कॅमेरा फिरव, कॅमेरा फिरव.
तो बघ, एक मेंबर तो बघा. उठ.
उठून नाही दिसत रे कावकात.
मुतायला गेलाय, मुतायला.
आला आला खाली दाखव आता.
तर अं, भेटू आपण पुढच्या व्हिडिओत.
उद्या.
लाईक सबस्क्राईब करू नका तेवढं.